नमस्कार मित्रांनो, HP king YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. pik vima 2023 update. आपण पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. pik vima 2023 आठवडाभरात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार. सर्वप्रथम पाहूया कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे. जे लाभार्थी पीक विम्यासाठी क्लेम केलेले नाहीत, अशा लाभार्थीच्या खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे का, ते आपण पूर्णपणे माहिती घेऊया. जे लाभार्थी क्लेम केलेले आहेत, सर्वप्रथम त्यांच्याच खात्यावरती क्लेम केला जाणार आहे का, याबद्दलची सुद्धा पूर्णपणे माहिती जाणून घेऊया. यानंतर ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे का, अशी पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेला आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम pik vima 2023 नुकसानीपोटी विमा वितरण करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आठवडाभरात 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे नुकसान भरपाईची रक्कम. खरीप विमा 2023 पावसामुळे खंड. अवेळी पावसाने सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान केलेले आहे. अवेळी झालेल्या पावसाचे नुकसानाचे ऑनलाईन तक्रार करण्यासाठी सांगितले होते. या आव्हानाला मोठा प्रतिसाद मिळाला. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 1,92,000 शेतकऱ्यांनी तक्रार केली. या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची सुरुवात विमा कंपनीने केलेली आहे. तक्रार दिलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे न झाल्यामुळे पंचनामे न झालेल्या शेतकऱ्यांचा विमा वितरित करण्याचा आदेश दिलेला आहे. मित्रांनो, पावसाच्या खंडामुळे 25% अग्रिमप्रमाणेच 253 कोटी यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला होता. खरीप हंगामातील अवेळी पावसामुळे सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. याबाबत आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने नुकसान भरपाईची रक्कम सुरू झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आठवडाभरात पूर्णपणे 100% शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वितरित करण्यात येणार आहे. याबाबतच्या पूर्ण सूचना विमा कंपनीला देण्यात आलेल्या आहेत.
तसेच तक्रारी दिलेल्या परंतु पंचनामे न झालेल्या शेतकऱ्यांना इतराप्रमाणे पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, दुष्काळी परिस्थिती, खरीप हंगामाची पेरणी तोंडावर असताना पेरणीपूर्वी पैसे पैसे उपलब्ध होत असल्याकारणाने शेतकऱ्यांना समाधानकारक आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत आहे. ठाकरे सरकारच्या काळात खरीप विमा 2020 व 2021मधील उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांना लवकरच मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, ही जी माहिती आहे धाराशिव जिल्ह्यातील लाभार्थ्यासाठी आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आठवडाभरात पूर्णपणे रक्कम जमा केली जाणार आहे. याबद्दल धाराशिव जिल्ह्याचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी यापूर्वी विम्याची पूर्णपणे डिटेल माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचा ज्यावेळी अपडेट येईल त्यावेळी आपल्या चॅनलवरती अपडेट त्याचा दिला जाईल. पीक विमा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये हळूहळू वाटप केले जाणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण व्हिडिओ बनवला आहे. जे लाभार्थी पीक विम्यासाठी क्लेम केलेले आहेत, ज्यांचे पंचनामे झालेले आहेत, जे लाभार्थी पीक विमा भरलेले आहेत, ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. ज्याने कोणी मागील व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी अवश्य पाहावे. तुम्ही जर धाराशिव जिल्ह्यामधून असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.